नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mane Sir आपल्या या स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं संख्या व संख्यांचे प्रकार भाग 2. आता आपण पाहणार आहोत भाग 3. भाग 2 मध्ये काही राहिलेले घटक आहेत ते आपल्याला कंटिन्यू करायचे आहेत. तर आता या ठिकाणी एक तुम्हाला स्क्रीनवर तक्ता दिसत असेल, टेबल दिसत असेल, त्या टेबलचे थोडंसं निरीक्षण करा व्यवस्थित आणि मला सांगा याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय जे की आपल्या पुढच्या प्रश्नांसाठी कामी येणार आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षेला यावर सुद्धा प्रश्न बनतात. आता ही बेरीज कशी आली आहे काही जणांच्या मनामध्ये प्रश्न असतील, जसं की बघा या ठिकाणी 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्यांची जी बेरीज दिसते ही बेरीज कशी काढली आहे हे कोणत्या सूत्राने नाही वापरले, आपण डायरेक्ट बेरीज लिहू शकतो. आपण ज्यावेळेस आपण प्रश्न बघितला 31 ते 40 पर्यंतच्या, जर तुम्हाला विचारलं डायरेक्टली की समसंख्यांची बेरीज तर डायरेक्ट 180 लिहू शकतो. हे कसं लिहू शकतो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, तुम्हाला सगळं क्लिअर कळेल समसंख्या, नैसर्गिक संख्या आणि विषम संख्यांची बेरीज हे कशी येते 10-10च्या टप्प्यांमध्ये असेल तर, बरोबर आहे. तर आजचा आता नका जाऊ, नंतर जाऊन पहा, पहिले हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता हा महत्त्वाचा भाग आहे की यावर प्रश्न काय देतात, म्हणजे हे तर आपण बघितलं बेरीज कशी काढायची, यावर परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारला जातात. जर तुम्हाला मी निरीक्षण करायला सांगितलं तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर या ठिकाणी आहे 80 आणि या ठिकाणी आहे 75. म्हणजेच काय, थोडासा विचार केलात तर 11 ते 20च्या दरम्यानच्या समसंख्या आणि विषम संख्या यांची जी बेरीज आहे यांच्यामध्ये जो फरक आहे तो 5 आहे. मित्रांनो इथेच नाही तर प्रत्येक 10च्या गटामध्ये जो तुम्हाला फरक दिसणार आहे तो 5चाच आहे बघा, बरोबर आहे. मग यावर आधारित पण आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग तो प्रश्न कसा असणार आहे, चला मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा टाईप 3 पर्यंत झाले होते, आपला टाईप 4 आहे सम व विषम संख्यांचा. तर या ठिकाणी दिलेला काय, 10च्या गटातील समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतला फरक नेहमी 5चा असतो, आत्ताच तुम्हाला मी सांगितलं, बरोबर आहे. मग हे फरक नेहमी 5चा असतो, तर यावर जे परीक्षेमध्ये प्रश्न येतो तो काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे प्रश्न 21 ते 60 पर्यंतच्या सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती. मग आता बघा 21 ते 30 पर्यंत ह्या 10च्या गटामध्ये फरक कितीचा आला, 5चा. त्याच्यानंतर 31 ते 40 याच्यामध्ये किती आला, परत 5चा. परत 41 ते 50 याच्यामध्ये कितीचा आला, 5चा. परत 51 ते 60 याच्यामध्ये कितीचा आला, 5चा. मग जर असं ओव्हरऑल फरक बघितला तर किती येतो, 20. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला फरक कितीचा आलेला आहे, 20चा फरक.
तर मित्रांनो जर हे कन्सेप्ट आपण वापरलं तर डायरेक्टली ह्या प्रश्नाला सोडू शकतो आपण 20. पण जर तुम्ही समसंख्या आणि विषम संख्यांची बेरीज वेगळी करून जर नंतर फरक काढत असाल, उत्तर बरोबर येणार आहे, मी त्याला बोलत नाही, परंतु वेळ जाणार आहे. मग वेळ पण वाचवायचं आहे आपल्याला. स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वेळ असतं मित्रांनो, बरोबर आहे. जिथे जिथे आपल्याला वेळ वाचवता येईल ते वेळ वाचवायचे आणि योग्य पद्धतीने उत्तरं काढायचे असतात. आता बघा काही जण काय करतात, एवढं ट्रिक बघितली, व्हिडिओ स्किप केला, सोडून दिला. अरे मित्रांनो, जर खरंच तुम्हाला सांगतोय, जर स्पर्धा परीक्षा द्यायची असेल ना तर थोडंसं पेशन्स ठेवा आणि स्वतःमध्ये एक शिस्त आणा. तुम्ही शिस्तीने जर काम घेतलं तर प्रत्येक घटक सोपा होत जातो. आता बघा या प्रश्नामध्ये मी फक्त हे डाटा क्लिअर केला आहे, एक्सप्लेन केलं आहे तुम्हाला की हे कसं करायचं, पण पुढच्या प्रश्नामध्ये ह्याला पण अजून सोपं करणार आहे मी. म्हणून बोलतोय की माझा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बना. काही जण काय करतात की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, स्किप करत जातात. कन्सेप्ट आहेत, मी बेसिकपासून घेतोय. काही जणाला बोर होत असेल मला मान्य आहे, पण ज्यांना बोर होतोय ना त्यांच्यासाठी हे व्हिडिओ नाहीच. ज्याला खरंच गणित बेसिकपासून आणि एकदम मुद्देसूद बनवायचं आहे. बघा मी तुम्हाला नुसतं गणित शिकवत नाही आहे, पेपरमध्ये प्रश्न कसे येतात, खूप जण गोंधळून जातात पेपरमधले प्रश्न बघून. अभ्यास भरपूर असतो त्यांचा, पण पेपरमध्ये जो प्रश्न आलेला असतो तो फिरून ट्विस्टेड प्रश्न असतात. म्हणून ते कन्सेप्ट क्लिअर करायला मी हा कोर्स चालू केलेला आहे मित्रांनो. तर त्यासाठी सांगतो, शिस्तीने बघा. वाटल्यास माझी प्लेलिस्ट आहे, सेव्ह करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. जेव्हा तुम्हाला रात्रीला वेळ असेल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघा, परंतु व्यवस्थित बघा, स्किप न करता. मग आता बघा पुढच्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला बोललो की हे डायरेक्ट करू शकतो का, म्हणजे काय हे टप्पा ठीक आहे सर, 10च्या इथं किती टप्पे होते, 1 2 3 4च टप्पे होते, मी लिहू शकलो. पण यापेक्षा जास्त टप्पे आले तर काय करणार, म्हणजे जसं उदाहरणामध्ये या ठिकाणी आलेलं आहे बघा, या ठिकाणी काय आहे, 51 ते 120 विचारलंय. मग सगळ्यात पहिला टप्पा येतो 51 ते 60, बरोबर आहे. त्याच्यानंतर 60, त्यानंतर 70 पर्यंतचा, 80, 90, 100, 110 आणि 120, 120, बरोबर. मग इथे 5, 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 हे 5 5 5 किती वेळा घ्यावे लागलेत आपल्याला मोजलं तर 7 वेळा, बरोबर आहे, 7 वेळा. मग 7 5 35. मग आता हे न करता आपण नुसत्या ह्या अंकांवरून उत्तर काढू शकतो जे प्रश्नामध्ये दिलेले आहेत. प्रश्नामध्ये हे दोन अंक ठळक दिलेले आहेत. 51 ते किती सांगितले आपल्याला, समसंख्या व विषम संख्यांच्या बेरजेतला फरक 51 ते 120. तर या टॉपिकमध्ये, ह्या बीटमध्ये नेहमी हे शेवटचे अंक सोडून द्या. बघा मी काय सांगतोय, लॉजिक सांगतोय आता. शेवटचे अंक सोडले तर उरलेले जे अंक आहेत तुमचे 12, यांच्यामधला घ्यायचा आहे आपल्याला फरक.
फरक, तो फरक किती आलेला आहे? तो फरक येतो 7. बघा 12 आणि 5 मधला फरक येतो 7. बघा 7 वेळा घ्यावे लागतात, आलं का? हां, मग आता ह्या 7 वेळा काय घ्यायचे? 7 वेळा 5, कारण की जो फरक असतो तो 5चा असतो, हे तर फिक्स आहे 5, आधीच सांगितले मी तुम्हाला. मग 7 5 35. बघा आता मला सांगा, तुम्हाला मी 51 ते 120 ऐवजी जर मी तुम्हाला असं विचारलं 101 पासून 250, तरी तुम्ही सोडू शकता. आता 10चे गट पाडायची गरज नाही, सरांनी सांगितलं शेवटचे अंक सोडा, सोडले. चला 25 मधून 11 गेले, 25 मधून 11 गेले, उरले किती? 14. 14 गट पडले, 5च्या फरकेच्या 14 5 70. बघा आता कोणताही प्रश्न येऊ द्या ना, म्हणून बोलतो की व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित पहा. सगळं तुमच्यासाठीच घेऊन आलोय कंटेंट मी, पेड नाही, हे पेड आहे परंतु माझ्या विद्यार्थ्यांसाठी जे माझ्या चॅनल आहे त्यांच्यासाठी मी फ्री ठेवला आहे, पण त्याचे पण काही अटी आहेत. हे संपूर्ण कोर्स नाही आहे, हे सध्या सुरुवातीला चाललंय, नंतर मी तुम्हाला सगळं सांगेल की टोटल फ्री कोर्स तुम्ही कसा घेऊ शकता. सगळं काळजी करू नका, 2025 मधल्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा कोर्स फ्री असणार आहे. चला तर पुढचा प्रश्न. आता बघा प्रश्न पाहिला आपण, व्यवस्थित बघितला, ओके. आता हे टाईप पुढचा आहे, बरोबर. मग या पुढच्या टाईपमध्ये काय दिलेलं आहे, 5च्या पुढची 7वी विषम संख्या कोणती? बघा आता हे प्रश्न मी कॉलम करून शिकवण्याचं कारण काय, बघा इकडे एक प्रश्न लिहिला आहे, इकडे एक प्रश्न लिहिला आहे. तुम्ही पण असाच अभ्यास केला पाहिजे, पण करत नाही, पण हळूहळू माझ्यासोबत राहून तुम्ही सगळं समजून घ्याल की कसा अभ्यास केला पाहिजे. मग आता इथे समजून घेण्यासारखं काय आहे, तर हे आहेत 5 आणि ह्या 5च्या पुढची तुम्हाला विषम संख्या सांगायची ते कितवी, तर 7वी. म्हणजे 5च्या पुढची 7वी, हे 7वी क्रम आहे आपला, हे लक्षात राहू द्या, हे क्रम आहे. 7वी विषम संख्या आपल्याला काय करायचं आहे, काढायचं. मग आणि इथे काय सांगितलंय, 5च्या पुढची तेच 7वी, हे क्रम आहे आपला. आणि या ठिकाणी सांगितलंय समसंख्या कोणती, तर बघा मी राऊंड अप करतोय. या ठिकाणी विचारलंय विषम संख्या आणि या ठिकाणी विचारलंय समसंख्या, हेच फरक आहे. तुम्ही हे दिसायला प्रश्न खूप सोपे आहेत, परंतु ह्याच कन्सेप्टमुळे आपण मार खातो. मग आता इथे करायचं काय, ज्यांना बेसिक येत नाही त्यांच्यासाठी, काही जणांना मी बोलतो माझ्यापेक्षा काही ॲडव्हान्स असतील मी ते बोलत नाही, पण समजून घ्या ज्यांना खरंच स्पर्धा परीक्षा द्यायची असेल ते. तर आता बघा दिलेली संख्या कोणती आहे, विषम, बरोबर, आणि विचारलेली पण काय आहे, विषमच. म्हणजे हे ज्या वेळेस समान जातीचे असतात सारखे, सारखे. तर ज्यावेळेस हे सारखे असतात तर त्यावेळेस आपल्याला -1 करायची गरज नाही. हे -1 काय मी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करून देईल, फक्त समजून घ्या. पण ज्यावेळेस तुम्हाला दिलेलं विषम आहे आणि विचारलेली सम आहे म्हणजे काय, हे भिन्न आहेत, मग ज्यावेळेस भिन्न असतील त्यावेळेस तुम्हाला तुमच्या उत्तरामध्ये -1 करायचं आहे. चला मग आता सर हे सगळं कशाला एवढं गुंतागुंती, याला आम्ही सरळ मोजू ना, सातवी तर काढायची आहे. बाळांनो सातवी दिले ठीक आहे रे, बोटावर मोजू शकतो. जर तुम्हाला बोललं 75वी काढा, 151वी काढा तर काय करणार? मग हेच लॉजिक आहे. मग त्यावेळेस आता बघा फॉर्म्युला दिलेला आहे पुस्तकामध्ये, पण मी म्हणतोय फॉर्म्युला यूज करू नका. दिलेली संख्या कोणती आहे ती लिहिली, अधिक अधिक, आणि जो क्रम दिलाय, कितवा क्रम बोललाय आपल्याला, सातवा, सातवी ना, बघा क्रम पण लिहून दिलाय सातवी. आणि मला सांगा प्रत्येक समसंख्या किंवा विषम संख्या, जर मी समसंख्या लिहिल्या 2 4 6 8 किंवा विषम संख्या लिहिल्या 3 5 7 9, यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये 2 2चा फरक आहे, म्हणून इथं गुणिले नेहमी किती असणार आहे, 2 असणार आहे, लक्षात ठेवा. हा बरोबर. आता बघू मग 7 2 14 अधिक 5 म्हणजे उत्तर आलं 19. म्हणजे 5च्या नंतरची जर तुम्ही सातवी विषम संख्या बघितली तर ती येणार आहे 19. आता बघा हे लक्षात ठेवा, मांडायचं कसं, पहिलं तर दिलेली संख्या, जो क्रम आहे तो आणि गुणिले 2, हे 2 IMP fix आहे का आहे तर तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे, कारण की प्रत्येक समसंख्या व विषम संख्या यांच्या बेरजेमध्ये, सॉरी प्रत्येक समसंख्या आणि विषम संख्या जे असतात शेजारचे त्यांच्यामधला फरक कितीचा असतो, 2चा. म्हणून आता एक बघायसारखं आहे, तुम्हाला विचारलं होतं विषम, भेटली का ही विषमच आहे ना, ओके. इथे बघू आता परत 5 अधिक क्रम होता सातवा आणि 2चाच असतो, हे IMP सांगितलं होतं. आणि या ठिकाणी आपल्याला करायचं आहे -1, का तर हे जे आहे दिलेली विषम आहे आणि विचारलेली काय आहे सम, म्हणजे ज्या वेळेस सारखीच संख्या देऊन त्याच जातीची संख्या विचारली जाते, म्हणजे विषम देऊन विषमच विचारली जाते किंवा सम देऊन समच विचारली जाते, त्यावेळेस आपल्याला -1 करायची गरज नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला विषम देऊन सम विचारली जाते किंवा सम देऊन विषम विचारली जाते त्यावेळेस तुम्हाला हे -1 घ्यावं लागतं. या घटकाला लक्षात ठेवा, IMP, बरोबर. मग आता बघूया इथे किती लिहिणार तुम्ही, हे 5ला 5 अधिक 7 2 14 वजा 1, या दोघांची बेरीज केली आली किती 19, 19 वजा 1 म्हणजेच फायनल आन्सर आला आपल्याला 18. मग आपल्याला विचारलेली होती सम, मग आपल्याला इथे भेटली सम. लक्षात येतंय? हे तर काही नाही, हे खूप सोपं आहे.
का सोपं आहे? हे येतं, हे पेपरमध्ये प्रश्न येतात आणि काही जण सोडवतात पण, परंतु ज्यांना हे बेसिक माहीत नाही पुढचे प्रश्न अजून अवघड आहे. बघा, मी प्रत्येक घटक जे देतोय त्याचं काहीतरी कारण आहे की ह्या प्रश्नाला बेसिक पहिले क्लिअर झालं तर मी त्याच्यावर वरच्या लेवलचा प्रश्न घेऊ शकतो. पेपरची पातळी काय नाही, सगळ्या स्पर्धा परीक्षेला एकच गणिताचा सिलेबस आहे मित्रांनो, फक्त एवढंच की प्रश्नाची पातळी वाढवली जाते, म्हणजे कठीणता, काठिण्यता म्हणतो ना आपण त्याला, हां, तर ते वाढवली जाते. तर हे लक्ष द्या. आता पुढचा प्रश्न काय, हां सेम. आता बघा, दिलेली संख्या सम आहे, कारण की संख्या जर दिलेली असेल तर तुम्हाला लगेच कळतं, आणि विचारलेली काय विषम, मग या ठिकाणी तुम्हाला -1 करायचा आहे. बघा प्रश्न बघूनच हे कळून जातं आपल्याला. हां, आणि या ठिकाणी जर बघितलं दिलेली काय आहे, सम आहे, पण विचारलेली पण सम आहे, म्हणजे या ठिकाणी -1 करायची गरज नाही, बरोबर. मग आता घेतोय दिलेली संख्या पहिली लिहा, अधिक जो दिलेला क्रम आहे, या ठिकाणी क्रम दिलाय आपल्याला 12वी संख्या काढायची आहे, फरक तर नेहमी 2चा असतोच. मग लिहिणार काय, 10 अधिक 24, म्हणजे या ठिकाणी किती आलेलं आहे 34, बरोबर. पण इथे -1 करायचे, बरोबर, हे -1, इथून -1 केलं तर उत्तर किती आलेलं आहे 33. मग आता बघा दिलेली संख्या, विचारलेली संख्या विषम होती, आपल्याला मिळाली विषम. या ठिकाणी तोच प्रश्न सोडून बघूया. 10 अधिक 15वी, इथे क्रम किती दिलेला आहे 15 दिलेला आहे, गुणिले किती करू 2, -1 करायची गरज आहे का, नाही सर, का तर इथे सम दिले आणि विचारले पण समच, म्हणून -1 करायची गरज नाही. 10 अधिक इथे लिहितोय 15 दोन्ही डायरेक्ट 30, म्हणजे झाले किती 40. सर खूप सोपा आहे, हे काय शिकवताय बाळांनो, हे समजलं का पहिले ते सांगा, म्हणजे ह्याच्या पुढचा प्रश्न येत असेल तर मग मला बोला. बघा इथे मांडणी क्लिअर केली मी तुम्हाला, प्रश्न दिलेला असतो, क्रम दिलेला असतो, त्याला गुणिले किती करायचं असतं 2, वजा 1 कधी करायचं आहे आणि कधी नाही करायचं हे तुम्हाला एक्सप्लेन केले. जर हे घटक समजला तर आता हा प्रश्न बघा जो पेपरला येतो बहुतांश वेळा. इथे संख्या एक स्वरूपामध्ये दिलेली आहे आणि सांगितले ही एक समसंख्या आहे, तर त्याच्या पुढची येणारी चौथी समसंख्या कोणती? बघा आता गोंधळून जाणार तुम्ही, बरोबर. तर त्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलंय त्या त्या घटक लक्षात द्या. म्हणजेच काय, इथे बघा ही दिलेली संख्या एक काय आहे, सम आहे, आणि त्यांनी जे चौथी संख्या विचारले ती पण समच आहे, सम सम, म्हणजे इथे -1 करायची गरज नाही, बरोबर. मग आता आपण घेऊया दिलेली संख्या. आता इथे त्यांनी एक स्वरूपातली संख्या दिली आहे, तर मग एक स्वरूपातली संख्या लिहिणार मी. मला 5 10 दिले नाहीत त्यांनी, 5 10 दिले असते तर 5 10 लिहिले असते. इथे दिले त्यांनी x plus 2 संख्या दिली आहे, मग x plus 2 संख्या लिहिली आणि हे आपलं अधिकचं चिन्ह थोडंसं मोठं लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल. आणि पुढचा घटक येतो क्रम. आता क्रम कितवा बोललाय, तर या ठिकाणी चौथा क्रम बोललाय सर, चौथा गुणिले तर हे 2 आपले कायमचेच आहेत आणि -1 तर करायची गरज नाही. झालं आपलं उत्तर. या ठिकाणी गणित सोडूया. 8 अधिक इथे 2 अधिक x. आता ही संख्या संख्येसोबत आपण ॲड करून टाकू, म्हणजे काय होणार, x अधिक 10 ही आपली झालेली आहे विचारलेली समसंख्या, बरोबर. आता लक्ष द्या, महत्त्वाचं काय, हे 10 सम आहे म्हणून ही सम नाही, ही ओरिजिनली सम आहे. ज्यावेळेस आपण ही व्हॅल्यूज टाकू, हे कसं टॅली करतो किंवा काय करायचं आहे याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेल वेगळा, आपल्या कोर्समध्ये नको आहे, कारण की गुंतागुंती होऊन जाईल आणि कन्फ्यूज होणार, जे यायचं ते पण निघून जाईल, बरोबर. मग आता इथे मला सांगा काय करावं लागेल. या ठिकाणी दिलेलं आहे ही एक विषम संख्या आहे, बरोबर आहे, ही एक विषम संख्या आहे आणि आपल्याला याच्या पुढची चौथी समसंख्या काढायची आहे. बघा दिलेली विषम आहे आणि विचारलेली सम आहे, मग आपल्याला या ठिकाणी -1 करणं गरजेचं आहे, बरोबर आहे. मग आता ठेवतो, मग आपल्याला संख्या जी दिली आहे ती संख्या कोणती आहे पहिले बघा, x अधिक 2 अधिक, बरोबर आहे, आणि पुढचा जो क्रम दिला आहे तो चौथा क्रम गुणिले 2. आता -1 तर करायचाच आहे रोलच्या हिशोबाने. चला मग x अधिक 2 अधिक 8 वजा 1, जर या सगळ्यांना इथे धावांची बेरीज केली तर होतात किती 10, 10 मधून 1 गेले 9, म्हणजेच x अधिक 9 हे झाली आपली विचारलेली संख्या सम. मी तुम्हाला बोललो इथे असणाऱ्या संख्यांचा काही संबंध नसतो त्या जातीशी, म्हणजे नाही बघा लक्ष द्या, इथे 10 होती म्हणून ही सम असं काहीच नाही, इथे 9 आली म्हणजे ही समच आहे. आता ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलंय सेपरेट व्हिडिओ मी बनवेल, काळजी करू नका. तर मित्रांनो या ठिकाणी आपला समसंख्या व विषम संख्या पार्ट संपलेला आहे. आपण ज्या प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये येतात त्या प्रकारचेच प्रश्न आपण घेत आहोत. तर अजून चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.